ते जनावर इतकं हुशार झालंय का ते आतल्या भक्ष्याला काहीच करीत नाही आणि त्याला करता पण नाही येत. पुढं जे भक्ष्य ठेवलं ना आपण कोंबडी, आताच्या मी ज्या दिवसपासून पिंजरा लावलाय का त्या दिवसपासून मी त्या सगळ्या यांना सांगतोय, जी लोक येते त्यांना. पण आताच्या पिंजऱ्यांना काय झाले, जे पहिले जुने पिंजरे होते का त्यांना असे खाचे होते, त्याला आहे ना तिथं ती कोंबडी बांधता बिनता किंवा हे करता येत होती आणि वरच्या त्या अँगलला तुम्ही बांधित तर ते मला काय बोलले, ती कोंबडी उशीक पडपड केली का लगेच पळाते. अरे म्हणलं तुम्ही प्रत्यक्ष माझा अनुभव घेऊन पहा, म्हणलं आम्ही ते तसं केलं होतं म्हणून ते जनावर त्याच्यात गेलेलं होतं, तुम्हाला अंदाज घ्यायला काय हरकत आहे. आणि जर पुढं कोंबडी ठेवली असती त्या दिवशी 101% सांगतो वाघ त्याच्यात गेला असता मॅडम. तो होता का नाही हे मला माहीत नाही, पण त्या दिवशी 101% जसं त्या दिवशी वाघ गेला तसं 101% वाघ त्याच्यात गेला.
जाऊ दे ना, नाही नाही नाही, आत गेलं ते बरं झालं ना, मारता नसता आला.
फक्त माझी विनंती एवढीच आहे का जे भक्ष्य ठेवताना हा
आत नाही गेलं ते बरं झालं ना, मारता नसता आला.
ते एक बरं झालं म्हणा.
मग आत गेला असता तर मारता नसता आला.
मग त्याच्यामुळे ना तो आहे ना हे करा,
आपण डॉक्टर
ते झालं.
भक्ष्य ठेवताना ना पुढं पण असं हे करून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.